आणि आता मी सुरुवात करणार आहे पॅकिंग करायला. झाली मस्ती करून? लोकांचे रिॲक्शन काय आहे, ते ओळखतात का आपल्या घराला?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मंगळवारचा दिवस आहे, म्हणजे आजच हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आजच तुमच्यापर्यंत येतोय. काल आळस, हो थोडासा आळस, त्याच्यामुळे काही शूटिंग केलं नाही आहे. म्हणजे आजचा हा दिवस माझ्या आयुष्यात इतक्या लवकर येईल याची कल्पनासुद्धा मी केली नव्हती. खूप आनंदाचा दिवस आज. म्हणजे काल संध्याकाळी मला ही बातमी माझ्या कानापर्यंत आली, म्हणजे कॉल आला मला आणि माहिती पडलं की नाही आपल्याला जायचं आहे म्हणून. म्हणजे कधी एकदा सकाळ होते आणि कधी मी सगळं आवरायला सुरुवात सगळं झालं होतं. रात्रभर मला झोपही लागली नाही. जवळजवळ 1:30 वाजेपर्यंत मी जागी होते आणि सकाळी 5:30 5:45च्या दरम्यान माझे डोळे उघडले. इतका आनंद ह्या गोष्टीचा. गेले कित्येक दिवस मी ह्या दिवसाची वाट बघते. मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ह्या त्रासातून माझी मुक्ती होईल. तर मागे मी स्वामींच्या मठात गेले होते आणि तिथे गेल्यानंतर त्यांना फक्त मी इतकंच सांगितलं की स्वामी मला ह्या त्रासातून बाहेर काढा, वाघ्या शेरू यांना या त्रासातून बाहेर काढा, बाकी मला काही नको. म्हणजे ह्या ज्या नरक यातना मी भोगते, आता तुम्ही म्हणाल की प्रिया तू हा शब्द वापरलास, नरक यातना नाही, हा शब्द अगदी परफेक्ट आहे इथे. कारण जे मी भोगलंय, जे वाघ्या शेरू यांनी भोगलंय, माझ्या कुणालनी भोगलेलं आहे, कुणालच्या बाबांनी जे भोगलेलं आहे, ते बापरे खूप सांगण्यापलीकडे आहे. इतका त्रास आम्ही इथे काढलेला आहे. आणि फक्त सगळ्याच गोष्टी आपण बघा सांगत नाही आणि काय सांगायचं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ वाजले तर 6:30 6:45 झालेले आहेत आणि आता मी सुरुवात करणार आहे पॅकिंग करायला. म्हणजे कुठे जाणार आहे काय ते तुम्हाला सगळं माहिती पडेल, पण थोड्या वेळाने. थोडीशी खूप घाईघाई आहे म्हणून सगळं सामान जे आहे ना भरलेलं ते मला पॅक करायचं आहे. आपल्याला अचानकपणे जावं लागतं इथून. चांगली गोष्ट आहे, पण इतकं मात्र मी सांगते तुम्हाला. चला थोड्या वेळाने सांगते.
झाली मस्ती करून? झाली मस्ती करून? बघतोय बघ कसं माझ्याकडे. नाही बघा कागद वगैरे सगळे फाडून झाले तिथे. हे बघा.
चला बसा खाली, खाली बसा, गाई करा, इथे खेळा, मी माझं काम करते. हा शेरू बसा इथे. चला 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 चला, आपण आहे ना टाटा जायचंय, आपल्याला टाटा जायचंय वाघ्या, आपल्याला टाटा जायचंय.
तर इथे वाघ्या आणि शेरू यांची मस्ती दंगा बघा चालू होता आणि मी घेतले होतं किचन आवरायला. म्हणजे थोडंसं किचन आवरलं. आज काय टिफिन नव्हता बनवायचा, आज कुणाल बाहेरच खाणार होता दुपारचं जेवण असतं ना ते. आणि माझा आवरून वगैरे सगळं झालं आणि मग मी इथे टाकलेलं मशीनमध्ये चादरी धुवायला, म्हणजे 5 ते 6 चादरी इथे भिजत घातल्या. म्हटलं आता जातोच आहे. अच्छा, आता कुठे जाते ते तुम्हाला मी सांगितलंच नाही. तर आपण आता चाललेलो आहे गावी, आपल्या घरी. <laughs> बघा ही आहे बातमी हा आनंदाची, माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी, वाघ्या शेरू यांच्यासाठी पण खूप आनंदाची बातमी. तर इथे मशीनमध्ये हे पावडर टाकली आणि ते मशीन चालू करून ठेवली आणि नंतर मी घेतलेलं आहे पॅकिंग करायला. म्हणजे एकीकडे कपडे पण होतील आणि एकीकडे म्हटलं आपलं पॅकिंग पण होऊन जाईल. आणि पॅकिंग पण काय थोडंसं नव्हतं, भरपूर सामान पॅकिंग करायचं होतं. कपडे आता तुम्हाला माहिती आहे बघा, हॉलमध्ये 4 ते 5 बॅगा ठेवल्या आहेत, ते सर्व कपडे मी भरायला घेतले. कपाटामध्ये कुठेतरी 2-4 कपडे माझे होते, ते मी जाऊन आणले बेडरूममधनं आणि ते बॅग भरायला सुरुवात केली. कुणाल होता माझ्या मदतीला. म्हणजे जसं बॅग भरायचं होतं तसं बाकीचं सामान पण, म्हणजे खाण्यापिण्याचं सामान पण भरायचं होतं. आता सामान भरायला घेतलं मी, पण डीमार्टला जायला मला वेळ मिळणार नव्हता. म्हटलं आता अचानकपणे सगळं ठरलं आहे, तर म्हटलं कसं आता वेळ मॅनेज करायचा. त्याच्यामुळे म्हटलं घरामध्ये जे काही सामान असेल खाण्यापिण्याचं तेच भरूया आपण आणि बाकीचं जे काही कमी असेल ते म्हटलं नंतरला बघू. तर इथे सगळ्यात आधी मी कपडे वगैरे जे होते ना ते भरायला सुरुवात केली. तुम्हाला सर्वांना बघा माहिती आहे की म्हणजे बघा नवीन नवीन सबस्क्रायबर असतील तर त्यांना माहिती नसेल, पण तुम्ही जर का जुने व्हिडिओ पाहिलात, आता नवीन ज्या ताई आहेत ना त्यांच्यासाठी म्हणते मी, तर तुम्हाला बघा सगळ्या गोष्टी माहिती पडतील. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही मागे जाऊन असे जुने व्हिडिओ बघा, जेव्हा आम्ही गावी राहायचो ना त्यावेळचे व्हिडिओ. हां, आता मी म्हणते सामानाचं, तर सामानाचं काय होतं की कधी पण मी इकडनं म्हणजे मुंबईवरून जेव्हा गावी जाते ना त्यावेळेसच सगळं घेऊन जाते. गावी नाही मी विकत घ्यायला जात, कारण आपलं इकडे मार्केट लांब आहे आणि गेल्या गेल्या कुठे आपण म्हटलं खरेदी करायला जाणार. एक तर प्रवासाने आपण थकतो, 12 तासाचा प्रवास आहे आणि 12 तासाचा प्रवास केल्यानंतर थकून भागून आल्यानंतर कोणाला बघा ताण असतं हे शॉपिंग वगैरे करायचे. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल म्हणजे अगदी भाजीपाला पण मी इकडनं घेऊन जाते, कांदे बटाटे मी काही बाकी ठेवत नाही. सगळ्या वस्तू ज्या आपल्याला लागतात जेवणात त्या सगळ्या मी पॅकिंग करून मुंबईवरून जातानाच घेऊन जाते. त्याच्यामुळे खूप सोयीचं पडतं मला. तर इथे झाले बघा बहुतेक कपडे झाले पॅकिंग करून आणि नंतरला मी घेतलेलं आहे सामान पॅक करायला, म्हणजे वाण सामान असतं ना ते, थोडं बहुत सामान आहे ना, म्हणजे कडधान्य वगैरे मी पॅकिंग करून घेतलं. आणि समोर तुम्हाला बघा डबे दिसतात ना, मेन डोअरच्या इथे, त्यातलं पण सगळं सामान भरायचं होतं. तर नोव्हेंबरच्या 24 तारखेला आम्ही बघा मुंबईला आलो 3 वर्षानंतर, आणि फक्त 8 दिवस चांगले गेले आणि त्याच्यानंतर जो त्रास चालू झाला आहे तो आजपर्यंत तो त्रास आहे ना कंटिन्यू चालू आहे. कधी मी जास्त गोष्टी तुमच्या शेअर नाही केलेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत जेव्हा लिमिट क्रॉस झाली तेव्हा मी म्हणजे एखाद दोन वेळा तुमच्या शेअर केलं की असं असं सगळं आहे म्हणून. तुम्ही सर्वांनी मला असं सांगितलं की प्रिया तू सरळ क्लिप वगैरे काढ म्हणून. सगळं मी केलेलं आहे आणि सगळं तसंच ठेवलेलं आहे मोबाईलमध्ये. आपल्याला असं वाटतं की नको क्लेश नको घरामध्ये म्हणून आपण शांत राहायचं, पण समोरचा माणूस असतो ना आपल्या शांतते म्हणजे आपण शांत राहतो त्या गोष्टीला आपली कमजोरी समजतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे अजिबात या घरात मला राहायची इच्छा नव्हती. पूर्ण नेगेटिव्ह एनर्जीने भरलेलं घर. घर वाईट नाही आहे बघा, मी वास्तूला दोष देत नाही, तर ह्या घरात राहणारी जी माणसं असतात ना त्या माणसांच्या विचाराने आणि त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे घरामध्ये ती नेगेटिव्ह एनर्जी ना निर्माण होते. तुम्हाला मी एक अनुभव सांगते. त्याआधी ना तुम्ही हे घड्याळ बघा. तर हे घड्याळ ना आमच्या शेजारी आहेत, त्यांनी दिलं आहे. नवीन कोरं घड्याळ आहे, पूर्ण बॉक्स आहे ना पॅकिंग होतं आणि मार्बलचं आहे ते. त्यामुळे की ताई तुम्ही ह्या म्हणजे गावी घेऊन जा म्हणून. आता थोडंसं तुम्हाला मी अनुभव सांगते. गावी जेव्हा आपलं घर बांधलं, जंगलामध्ये ते घर बांधलेलं आहे, म्हणजे पूर्ण जंगल सपाट करून नंतर तिथे सगळं आपलं घर उभं राहिलं. बरेच जण आम्हाला सांगायचे की इथे तुम्हाला त्रास होईल, जागेचा त्रास होईल, म्हणजे काही काही ठिकाणी बघा असं असतं. आणि आम्हाला विचारायचे की तुम्हाला काय त्रास होतो का जेव्हा आम्ही तिथे राहायला गेलो त्याच्यानंतर. पण कधीच ना आम्हाला म्हणजे गावच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही झाला. जीवजंतू यायचे पण त्या जीवजंतूचा पण आम्हाला कधीच त्रास नाही झाला. म्हणजे ही ताकद होती आपल्या चांगल्या म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी, म्हणजे आपलं चांगलं वागणं बोलणं, म्हणजे आपले चांगले विचार, आणि ह्या गोष्टीमुळेच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि आपली वास्तू आहे ना ती एकदम बोलतात ना शुभ होऊन जाते. जेव्हा कुणालच्या बाबांनी मला ही बातमी सांगितली की आपल्याला जायचं आहे इकडनं गावाला, त्यावेळेस मी खुश झाले आणि कुणालच्या बाबांना म्हणाले की खूप धन्यवाद की तुम्ही मला ह्या नरकातनं बाहेर काढताय. हा शब्द मी त्यांना वापरला. म्हणजे इतका त्रास या घरामध्ये मी भोगलेला आहे, खूप खूप. सगळ्यात जास्त त्रास वाघ्या आणि शेरू. म्हणजे चला आपलं तर ठीक आहे, आपण चला बोलू शकतो, आपल्याला काही दुःख असेल वेदना असेल तर मी बघा तुमच्या सगळ्या गोष्टी शेअर करते, मी कुणालच्या बाबांच्या सगळं शेअर करते. पण ह्या दोघांचं काय, जेव्हा जेव्हा मी घराच्या बाहेर पडायची मला सतत ह्या दोघांची चिंता लागून राहायची, कशात माझं मन नाही लागायचं. मग जितकं शक्य होईल ना तितकं मी पटकन घरी यायची ना, म्हणजे घाईघाई करायची. कुठे पण अगदी बाहेर गेलेले असेल किंवा खाली माझं एडिटिंगचं काम असेल ना तेव्हा पण, म्हणजे सेम कुणालच्या बाबा पण असंच करायचं, कुणाल पण सेम, म्हणजे आम्ही तिघं पण जितकं त्यांना सांभाळता येईल तितकं आम्ही सांभाळलेलं इथे.
झोपले कुणालचे बाबा, आत्ताच आले. हे बघा,
<laughs> सगळं हॉलमध्ये पसारा पडलेला आहे. त्यांना मी मगाशी म्हणाले की तुम्ही आता म्हणजे एक दोन फेऱ्या त्यांच्या झाल्या ना सकाळपासून घरी येऊन, त्यांना म्हणलं जाता जाता एक एक बॅग तुम्ही खाली गाडीत ठेवली असतं तर बरं झालं असतं, पण ते ऐकले नाहीत. त्याच्यामुळे पूर्ण घरभरचं सामान पडलेलं आहे जिकडे तिकडे. सगळं पॅकिंग करून झालं, फक्त थोडंसं बाकी आहे ते संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे थोडेसे कपडे जे धुतलेले आहेत ना सकाळी ते फक्त पॅक करायचे. एक मिनटं मी जरा खाली बसते. आता फक्त भाग्या आणि शेरू यांचं थोडंसं खाणं घ्यायचं आहे, पेडिग्री वगैरे असतं ना ते तेवढं जाताना घेऊन जाईन सगळ्यांचं, म्हणजे बरं पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्साइटमेंट आहे, म्हणजे मला पण बघायचं आहे की त्या दोघांची रिॲक्शन काय आहे, ते ओळखतात का आपल्या घराला, गावच्या घराला. त्याच्यामुळे असं कधी जाते ना असं मला झालेलं आहे. <laughs> बघू आता तो जो क्षण आहे ना तो कॅप्चर करण्याचा प्रयत्न मी पूर्ण करणार आहे की तिथे पोचल्यानंतर दोघांची कशी रिॲक्शन असेल ती बघूया, करूया प्रयत्न करूया. चला आता संध्याकाळी की नाही विचार करते डीमार्टमध्ये पण जायचं, कारण थोडंसं सामान मला कमी वाटतंय जे आता मी भरलेलं आहे ते, कारण माणसं ना जास्त आहेत. मला वाटतं तुम्हाला मी सांगितलं की नाही सांगितलं मला माहीत नाही, पण आहेत आपल्याकडे भरपूर पाहुणे पण येणार आहेत. म्हणजे ज्या कामासाठी जातो ना आम्ही ते खूप अर्जंट आणि महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळे अचानक आम्हाला जावं लागतं आहे. काय ते तुम्हाला मी नंतरला गावी गेल्यानंतर सांगेन. आता तर का कुणालचे बाबा जागे असते तर त्यांनी सांगितलं असतं, पण ते आता झोपलेले, थोडं झोपू दे, नंतरला सांगेन तुम्हाला की का अर्जंटमध्ये जावं लागतं गावाला ते. तर चला ताईंनो, आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट गावाला, म्हणजे उद्या सकाळी आम्ही निघणार इकडनं आणि मग आपला काय प्रवास बघते, जर का जमलं तर थोडाफार प्रवास मी शेअर करेन, कारण भाग्या आणि शहरू यांना खूप सांभाळावं लागणार. परत बघूया आता कसं जमतंय ते. तर आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.